विवाह होम, अश्मारोहण आणि सप्तपदी याच्यानंतर येतो लाजाहोम नावाचा विधी. बऱ्याच मराठी आणि हिंदी फिल्म्समध्ये आपण हे बघितलं असेल की वधू आणि वर अग्नीला लाह्या अर्पण करत असतात, तर हाच तो लाजाहोम नावाचा विधी. या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याच्यात होमात लाह्या आणि तूप यांची आहुती द्यायची असते, असं आपण बऱ्याच फिल्म्समध्ये आत्तापर्यंत पाहिलेलं आहे. ला तूप आणि लाह्या यांची आहुती द्यायची असते आणि वधू आणि वर या दोघांनी एकत्र मिळून ही आहुती द्यायची असते, कारण ते एकमेकांना परस्पर पूरक म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी असतात, म्हणून दोघांनी एकत्र ही आहुती द्यायची असते. आणि मुलीचा जो भाऊ असतो त्याने या लाह्या मुलीच्या ओंजळीत द्यायच्या असतात, हा विधी करत असतात. या एपिसोडमध्ये आपण विवाहात केल्या जाणाऱ्या काही विधींची थोडक्यात माहिती बघितली. तसंच आपण पुढच्या एपिसोड्समध्ये अजून काही विधींची माहिती बघणार आहोत, सप्तपदीची डिटेल माहिती बघणार आहोत. शिवाय नंतर कानपिळीचा विधी असतो, सुनमुख बघणे हा विधी असतो. तर या सगळ्या विधींची तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल, थोडक्यात अर्थ जाणून घ्यायचा असेल तर या चॅनलवरची विवाह सिरीज ही पूर्ण बघा आणि तुम्हाला अजून काय काय विवाहाबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.